रत्नागिरी नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक सहामध्ये भाजपमध्ये प्रचंड असंतोष उसळला आहे. अनेक वर्ष पक्षासाठी निस्वार्थपणे काम करणाऱ्या स्थानिक निष्ठावान कार्यकर्त्यांकडे दुर्लक्ष करून अचानक आयात उमेदवारांना प्राधान्य दिल्याचा आरोप कार्यकर्त्यांनी केला आहे. याबाबत भाजपचे जुने, प्रामाणिक आणि जनसंपर्कात पुढे असलेले कार्यकर्ते निलेश आखाडे आणि प्राजक्ता रुमडे यांनी उघडपणे नाराजी व्यक्त केली. दोघांनीही पक्षानं स्वतःच्या कार्यकर्त्यांवर अन्याय केल्याचं सांगत हा निर्णय अपरिपक्व आणि कार्यकर्त्यांच्या मनोबलावर घाव घालणारा असल्याचं सांगितलं.
नमस्कार, मी प्राजक्ता प्रवीण रुमडे, भारतीय जनता पक्षाची माजी जिल ओ ओबीसी जिल्हा महिलाध्यक्ष आणि आता सध्या माझ्याकडे बेटी बचाव बेटी पढावचं जिल्हा संयोजक पद आहे. आम्ही पदाचा राजीनामा दिलेला आहे. तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, जसं की महायुतीमध्ये रत्नागिरीमध्ये बत्तीस सीट्सपैकी फक्त सहा सीट्स या भारतीय जनता पक्ष, जो देशामध्ये एक नंबर पक्ष मानला जातो आणि आहेच, जगामध्ये ज्या पक्षाचं नाव मोदींनी उंचावलं आहे, महा महासत्ता तीन नंबरची महासत्ता होऊ घातलेला देश आहे, इतका मोठा पक्ष असताना रत्नागिरीत इतकी हालाकीची परिस्थिती का, याबद्दल आम्हाला संभ्रम आहे. आणि हा विचार सहन न होऊन आम्ही अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला आहे. मी प्राजक्ता रुमडे, मी सहा नंबर सहा नंबर प्रभाग ब मधून आणि सात नंबर ब मधून दोन्ही ठिकाणाहून अर अर्ज केलेला आहे आणि दोन्ही निवडणुका मी लढणार आहे. जेव्हा भारतीय जनता पक्षामध्ये कोणी नव्हतं ह्या सहा नंबर प्रभागामध्ये, तेव्हा गेली दहा वर्ष आम्ही इथे, मी पदाधिकारी आहे, कार्यकर्ते आहे, लोकांच्या समस्या निवेदनाद्वारे लोक वरिष्ठांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अशा परिस्थितीत का कार्यकर्ते पदाधिकारी असताना बाहेरून उमेदवार देऊन उमेदवारी दिली गेलेली आहे, याचा आमच्या आम्हाला प्रचंड दुःख आहे, निराशा आहे आणि त्या ह्याच्यातूनच आम्ही अपक्ष म्हणून लढण्याचा निर्धार केलेला आहे. आणि दुसरं म्हणजे मी आता आम्हाला अपक्ष म्हणून आम्हाला आमचं चिन्ह हे सव्वीस तारखेला मिळणार आहे, तर हा अन्याय आमच्यावर का? बाकीच्यांना सर्व ए बी फॉर्म मिळालेल्यांना कालच, म्हणजे जेव्हा छाननी झाली तेव्हा कालच चिन्ह मिळालेलं आहे, त्यांनी ते चिन्ह पोचवायला सुरुवात केलेली आहे आणि आम्हाला फक्त सव्वीस तारखेनंतर चार दिवस मिळत आहेत. तर मी जिल्हा निवडणूक कार्यकारी आणि राष्ट्र राज्य निवडणूक आयोगाकडे तक्रार केलेली आहे की आम्हाला चिन्ह लवकरात लवकर या दोन दिवसात मिळावं.
नमस्कार, मी निलेश आखाडे, भारतीय जनता पार्टी शहर सरचिटणीस म्हणून मी काम केलेलं आहे. आता मी माझ्या पदाचा शहराध्यक्ष यांच्याकडे राजीनामा सुपूर्द केलेला आहे. आमच्या इच्छा होती की भारतीय जनता पार्टीला रत्नागिरी शहरामध्ये किमान बारा ते पंधरा सीट युतीमधून मिळायला पाहिजेत, परंतु मात्र बत्तीसपैकी केवळ सहा सीट भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी दिल्या गेल्या आहेत आणि कार्यकर्त्यांमध्ये याची निश्चितपणाने नाराजी आहे, खदखद आहे.
की एवढ्या कमी सीट एवढ्या मोठ्या राष्ट्रीय पक्षाला रत्नागिरी शहरामध्ये का दिल्या गेल्या, असा एक प्रश्न भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात आहे. आम्ही प्रभाग क्रमांक सहा आणि सातमध्ये सहा ब मध्ये प्राजक्ताताई रुमडे आणि सात अ मध्ये निलेश आखाडे म्हणजे मी स्वतः आणि ब मध्ये प्राजक्ताताई रुमडे यांची अपक्ष उमेदवारी या ठिकाणी आम्ही भरलेले अपक्ष फॉर्म भरलेले आहेत आणि आम्ही आमच्या अपक्ष निवडणूक लढण्यावरती ठाम आहोत. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं ग्राउंड तयार करण्यासाठी आम्ही गेले चार ते पाच वर्ष अनेक मेहनत घेतली आहेत. वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी आम्ही राबवलेले आहेत. लोकांचे स्थानिक लेवलचे असलेले प्रश्न सोडवण्यासाठी या ठिकाणी आम्ही झटलेलो आहे, संघर्ष केलेला आहे आणि एवढं असताना देखील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला हे दोन्ही प्रभाग कमळ निशाणीवर लढायला मिळाले नसतील तर आमच्यासारखं दुःख या ठिकाणी आम्हालाच आहे. त्यामुळे या ठिकाणी आम्ही भरलेली उमेदवारी कायम ठेवून लढण्याचा निर्णय आम्ही सगळ्यांनी घेतलेला आहे. दुसरी एक गोष्ट, जे अपक्ष उमेदवार आहेत या अपक्ष उमेदवारांना चिन्ह हे सव्वीस तारखेला दिलं जाणार आहे. आम्ही निवडणूक आयोगाला एक पत्र देखील या ठिकाणी दिलेलं आहे आणि विनंती केली आहे की सर्वांना समान संधी, सम सर्वांना समान न्याय या उक्तीप्रमाणे निवडणूक आयोगाने ज्याप्रमाणे पक्षाच्या उमेदवारांना लवकर चिन्ह दिले जातं कारण त्यांचं फिक्स चिन्ह असतं, त्याचप्रमाणे अपक्ष उमेदवारांना देखील लवकरात लवकर चिन्हांचं वाटप झालं पाहिजे आणि त्यांना आपलं चिन्ह सगळ्या जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी एक ठराविक वेळ मिळाला पाहिजे. सव्वीस तारखेला चिन्ह दिल्यानंतर फक्त चार दिवस चार हजार वोटरपर्यंत पोहोचायचं आहे आणि हा कालावधी फार कमी असं वाटतंय. त्यामुळे आम्ही विनंती केली आहे की चिन्ह अपक्ष उमेदवारांना लवकर दिलं गेलं पाहिजे.